Welcome to Ujjwala's Kitchen. नमस्कार. आज आपण बनवणार आहे वालाच्या दाण्यांची चमचमीत अशी भाजी. तर वालाच्या शेंगा ज्या असतात तर याप्रमाणे तोडून घेतलेल्या आहे. ह्या गावरानी शेंगा आहेत. तर ह्या शेंगांमध्ये पक्के झालेले हे वालाचे दाणे असतात, याप्रमाणे बघू शकता, साईडला काढून घेतलेले आहे. तर ही भाजी जर आपण सुकी केली आणि हे पक्के झालेले वालाचे दाणे यात घातले तर ती बरोबर लागत नाही जास्त प्रमाणात असल्यास. रस्सा भाजी बनवूया. हे वालाचे दाणे काढून घेतलेले आहे. तर यामध्ये एक छोटा मध्यम आकाराचा बटाटा कापून घ्यायचा आहे आणि आता आपण हे शिजत घालूया. तर आता एक ते दोन थेंब तेल घालायचं. तेल घातल्यावर यामध्ये थोडं मीठ घालायचं. तेलामध्ये चिमूटभर हळद घालायची. जे आपण वालाचे दाणे काढून घेतलेले आहेत ते आणि बटाटे घालायचे. थोडं मिक्स करून घ्यायचं. अर्धा मिनटं तेलावर चांगलं परतवून घ्यायचं. तर तेलावर छान परतवून झाल्यावर यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आणि झाकण ठेवून छान शिजवून घ्यायची ही भाजी आता. तर यासाठी सुका मसाला जो घेतलेला आहे यामध्ये लाल मिरची पावडर एक चमचा, एक चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. तर यामध्ये थोडं पाणी घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची आणि ही पेस्ट साईडला ठेवायची. आता त्याला मसाल्यासाठी एक कांदा लागणार आहे. त्यानंतर चिमूटभर जिरं, थोडं सुकं खोबरं, तीन चार लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे काप. तर आपल्याला हा कांदा आता भाजून घ्यायचा आहे. तर आता हा कांदा चांगला ब्राऊन कलरवर भाजून घ्यायचा आहे. जरा भाजून झाल्यावर यामध्ये थोडं तेल घालायचं. तेल आधीही घालू शकता, पण तेल नंतर घातल्यामुळे कांदा छान भाजून होतो. तर हा भाजून घेतलेला कांदा आता काढून घ्यायचा आहे. आणि आता याच तव्यामध्ये थोडं तेल घालायचं आणि आता ह्या तेलामध्ये सुकं खोबरं, जिरं, लसूण आणि आलं हेही परतवून घ्यायचं, थोडा रंग बदलेपर्यंत.
कांदा घालायचा, पुन्हा मिक्स करून घ्यायचा आणि हा क-, मसाला गार झाल्यावर आपल्याला ग्राइंड करून घ्यायचा आहे. हे वालाचे दाणे आणि बटाटा छान असा शिजवून घेतलेला आहे. प्रेस करून बघायचा, बटाटाही छान शिजला पाहिजे आणि वालाचे दाणेही. तर यातील थोडा बटाटा आपण यामध्ये स्मॅश करून घेणार आहे चमच्याच्या साहाय्याने, यामुळे भाजीला थोडा दाटपणा येईल आणि चवही. तर आता आपण हे एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर आता त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल गरम झाल्यावर यामध्ये मिरची आणि मसाल्याची जी आपण पेस्ट तयार करून घेतलेली होती ती घालायची. पेस्ट चांगली तेलावर परतवून झाल्यावर यामध्ये वाटून घेतलेलं कांदा, आलं, लसूण, खोबऱ्याचं वाटण घालायचं. हेही तेलावर चांगलं परतवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. मसाला चांगला परतवून झाल्यावर यामध्ये शिजवून घेतलेले वालाचे दाणे आणि बटाटा घालायचा. मिक्सरच्या भांड्याला जो मसाला चिकटलेला असतो त्याचं पाणी, आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं, चवीनुसार मीठ. आपण शिजवताना यामध्ये थोडं मीठ घातलं होतं त्यामुळे आता चवीनुसार मीठ घालायचं आणि पाच मिनिटं छान उकळी येऊ द्यायची या भाजीला. उकळी काढून घेतलेली आहे. पाच मिनिटानंतर मस्त अशी ही भाजी बनवून तयार झालेली आहे. दोन भाज्या बनवू शकता, सुकी आणि पातळ. रेसिपी नक्की ट्राय करा. यावर थोडीशी कोथिंबीर घालायची.